तुझाच स्पर्श भाग 2. अंजली फ्रेश वगैरे होऊन खाली आली. तोपर्यंत तिच्या आईने आणि वहिनीने जेवणाची ताट घेतली होती आणि दादाला वाढलंही होतं. कारण त्याला खूप भूक लागली होती. पण तो बहिणीशिवाय कसला जेवतोय? तो थांबला होता ती येईपर्यंत. जरी ती जेवणार नसली तरी ती त्याच्या बाजूला बसलेली असेल हे त्याच्यासाठी खूप होतं. भावा बहिणीचं प्रेम हो, दुसरं काय. अंजली येऊन त्याच्या बाजूच्या चेअरवर बसली. तिची नेहमीची जागाच ती होती. तसं दिनेश दादाने चपाती भाजीचा पहिला घास तिला भरवला. आमच्या इथे पोळीला चपाती म्हणतात. तसंच तिने त्याला पहिला घास भरवला आणि मग त्याने जेवायला सुरुवात केली. आजी, आई आणि वहिनी त्यांचा हा कौतुक सोहळा बघण्यात मग्न होत्या. आई थोडं घसा खाकरून अंजली आणि दिनेशला उद्देशून, तुमचं जरा एकमेकांना घास भरवून झाला असेल तर आम्ही जेवायला सुरुवात करायची का? अंजली थोडी स्टाईलमध्ये बोलली. बेशक बेशक, क्यू नहीं. आणि नंतर हसून करा करा तुम्ही सुरुवात. आजी म्हणाली, बघितलंस ना आकांक्षा, दिनेश रोज तुला भरवायच्या ऐवजी तिला भरवतो. त्याचं तुला काही वाटत नाही का गं? तुझ्याऐवजी दुसरी कोणी असती तर भांडली असती त्याच्यासोबत की तुम्ही मला भरवण्याच्या ऐवजी तिला भरवता म्हणून आणि रोज भांडणं झाली असती ह्या घरात. आकांक्षा बोलली, आजी सगळ्यात आधी तर मला काहीच प्रॉब्लेम नाहीये ह्यांनी अंजलीला भरवलं तर आणि दुसरी गोष्ट आजी दुसरी कोणी असती तर ना, पण आहे तर मीच. अरे हम है तो हम है, बाकी पाणी सब कम है. अंजली बोलली वहिनीकडे बघून, वा वा वहिनी क्या बात है. दिनेश लगेच उठला, टी-शर्टची कॉलर नीट करत बोलतो, मग बायको कुणाची आहे? आकांक्षा म्हणाली, जी शुक्रिया चाहते है तारीफ के लिए. आजी आकांक्षाची शायरी ऐकून खूप हसल्या पण नंतर मात्र त्यांचे डोळे पेंगायला लागले. मग अंजलीच्या आईने त्यांना बेडरूमपर्यंत सोडून आल्या. कारण त्यांचं जेवण झालेलं तोपर्यंत आणि तसंही एकदा जेवणाची वेळ उलटून गेली की जेवण जात नाही. त्या त्यांना सोडून बाहेर आल्या तरी ह्यांच्या गप्पा संपायच्या काही नाव घेत नव्हत्या. मग मात्र आईच त्यांना ओरडल्या कारण दुसऱ्या दिवशी दिनेशला पुन्हा ऑफिसलाही जायचं होतं म्हणून. आई म्हणाल्या, तुम्ही दोघी पण ना सुधारणार नाही. बस झाल्या तुमच्या गप्पा. बरं अंजली, अगं तू बाहेर आलीस पण छकुली आतमध्ये एकटी आहे ना? जा बघ बरं तिला, नाहीतर उठली तर उगीच घाबरून रडायला लागेल. आणि कुठे झोपवलं आहेस तिला, बेडवर की पाळण्यात? कारण छकुली 5 महिन्यांची असताना तिला असंच आकांक्षा खेळवत होती आणि तीही खेळत होती. आकांक्षाला वॉशरूमला जायचं होतं त्यामुळे तिने छकुलीला बेडवर झोपवलं आणि तिच्या बाजूने दोन उशा ठेवल्या आणि ती बाथरूममध्ये गेली. आणि 2 मिनिटाला छकुलीच्या रडण्याचा आवाज यायला लागला आणि तोही खूप मोठ्यामोठ्याने. म्हणून आकांक्षा तिचं आवरून पटकन बाहेर आली. बघते तर काय, छकुली बेडवरून खाली पडली होती आणि तिच्या बाजूने लावलेल्या दोन्ही उशा देखील खाली पडलेल्या असतात.
तरी नशीब म्हणून आकांक्षाने खाली गादी टाकली, कारण हल्ली छकुली रांगायची आणि रांगून पुढे जायचा प्रयत्न करायची, पण तिचे पाय घसरायचे आणि मग ती चिडचिड करायची. सेम बापावर गेलीये लेक म्हणून एवढे काही लागलं नाही. आणि घरात कुणीच नव्हतं, आई आणि आजी गेलेल्या देवळात. ॲक्च्युली त्यांच्याबरोबर आकांक्षासुद्धा जाणार होती देवळात, पण छकुली नुकतीच झोपलेली आणि जर का तिला झोपेतून उठून नेलं असतं तर तिने खूप गोंधळ घातला असता रडून रडून. त्यामुळे अंजली जात नाही. आणि आई आणि आजी पण सांगतात की आम्ही अर्ध्या तासात येतो म्हणून. मग ती पण बरं बोलते. दिनेश आणि पप्पा ऑफिसला गेलेले असतात आणि अंजली कॉलेजला, त्यामुळे घरी ती एकटीच असते. आकांक्षा खूप घाबरते, अक्षरशः रडकुंडीला येते ती. लगेच छकुलीला उचलून घेते आणि शांत करण्याचा प्रयत्न करते, पण ती काही शांत होत नव्हती. शेवटी आकांक्षा तिला पाजायला घेते आणि लागोलाग तिला कुठे लागलंय का ते बघते. पण या मॅडम तर दूध पिऊन लगेच शांत होतात आणि आकांक्षाकडे बघून हसत असतात. तेव्हा कुठे आकांक्षाचा जीव जरा भांड्यात पडतो. पण या सर्वात तिचं दाराकडे लक्ष जात नाही. आई आणि आजी तिच्याकडे थोडं रागाने आणि काळजीने बघत असतात. आजी लगेच आत येऊन छकुलीला घेतात आणि आकांक्षाकडे बघून विचारतात, कशी पडली ही? आकांक्षा खूप घाबरते आणि रडकुंडीला येऊन सगळं सांगते. आई तुम्ही प्लीज शांत व्हा पाहू, अंजलीची आई आजींना बोलतात. आणि आकांक्षा तूही रडू नकोस, ती छकुली बघ तुझ्याकडे बघून ओठ काढतेस. तसं आजी आणि आकांक्षा लगेच छकुलीकडे बघतात तर खरंच ती आकांक्षाकडे बघून ओठ काढत असते. आजी बोलतात, घे हिला. तशी आकांक्षा लगेच तिला घेते. तशी ती पण तिच्या कुशीत जाते. आजी मी बाहेर आहे हे बोलून निघून जातात. आई आकांक्षाकडे बघून बोलतात, आकांक्षा हिला पाज आणि फ्रेश करून बाहेर घेऊन ये. कारण आकांक्षा अजूनही आजी गेल्या त्याच दिशेने बघत असते. नको काळजी करू आकांक्षा, तुला माहिती आहे ना आईचा किती जीव आहे छकुलीवर म्हणून त्यांना थोडी काळजी वाटली असेल. तू नको मनावर घेऊस. आणि तू काय गं घाबरतेस मम्माला, आई छकुली म्हणते. तशी छकुली खुदकन हसते. आई तिला लबाड बोलतात तशी ती आकांक्षाच्या कुशीत चेहरा लपवला. आई तिला ये बाहेर बोलून निघून जातात. त्यामुळे आईंना थोडं टेन्शन आलेलं असतं. आकांक्षा बोलली, आई डोंट वरी, मी तिला बेडवर झोपवलं आणि तिच्या दोन्ही साईडने उशा लावल्या आहेत आणि छोटा बल्ब पण लावला आहे. त्यामुळे जरी ती उठली तरी ती घाबरणार नाही. आणि हे बघा. ती तिचा मोबाईल त्यांच्यासमोर ठेवते. त्यात स्पष्ट दिसत असतं की छकुली मस्त बेडवर झोपली आहे आणि तिच्या बाजूला दोन आकांक्षाने लावलेल्या उशाही दिसत आहेत. त्यामुळे तिच्या पडण्याची भीती तर अजिबात नाही आणि तिने थोडी जरी हालचाल केली किंवा रडली तरी लगेच आकांक्षाला कळेल.
मी हे यूट्यूबवर बघितलंय, ज्या सिंगल मॉम असतात त्या ह्याचा वापर करतात, कारण त्यांना काम करून बेबीजना सांभाळायचं असतं. एक फोन बेबी जिथे झोपलंय तिथे ठेवून एक फोन त्या स्वतःजवळ ठेवतात. त्यामुळे बेबीने काही हालचाल केली किंवा रडलं तरी त्यांना लगेच कळतं. आई म्हणाली, हे काय गं आकांक्षा, आणि ही तर आपली छकुली आहे ना, त्या झोपलेल्या बाळाकडे बघून बोलतात. आकांक्षा म्हणाली, हो आई, छकुलीच आहे ती आपली. मी ह्यांचा मोबाईल आमच्या बेडरूममध्ये ती जिथे झोपली आहे तिथे बरोबर तिच्यासमोर ठेवलाय. त्यामुळे तिने जरा हालचाल केली किंवा रडली तर लगेच आपल्याला कळेल. आई म्हणाली, बरं आहे बाई तुमचं, आमच्या वेळी असं काही नव्हतं. पण चांगलं आहे, तुझं तिच्याकडे लक्षही राहील आणि तुला तुझं कामही करता येईल. आकांक्षा लग्नाच्या आधी आणि लग्नानंतर सुद्धा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला होती. पण प्रेग्नेन्सीमध्ये तिला थोडा त्रास होत होता. त्यामुळे तिने दिनेशला सांगून आणि ऑफिसमध्ये सूचना देऊन थोड्या महिन्यांसाठी ब्रेक घेतला होता आणि छकुली झाल्यावर पुन्हा जॉईन होणार होती. पण छकुली झाल्यानंतर तिला तिच्या बाळाला असं सोडून ऑफिसला जावं वाटेना. तिने तसा एकदा प्रयत्न करूनही पाहिला. ती ऑफिसला गेली आणि घरून फोन आला की छकुली खूप रडते. आकांक्षा लगेच घरी निघून आली, पण तोपर्यंत छकुलीला रडून रडून ताप भरला होता. त्यामुळे तिने तिच्या बॉसला कन्व्हिन्स करून तिला आणखी थोडे महिने घरून काम करून देण्यासाठी परमिशन मागितली आणि बॉसने लगेच परवानगी दिली देखील. कारण आकांक्षा पहिल्यापासूनच तिच्या कामात अगदी परफेक्ट होती. आकांक्षा म्हणाली, हो ना. दिनेश म्हणाला, मिसेस झोपायचं नाहीये का आज? चला झोपायला, तुमच्या सासू सुनेच्या गप्पा अशाच चालू राहतील रात्रभर. ह्या बोलत बसलेल्या तोपर्यंत त्याचं पण जेवण झालेलं असतं. आई म्हणाल्या, हो हो आकांक्षा, जा तू झोपायला. परत रात्री मध्यरात्री छकुली उठेल भूक लागली तर, त्यामुळे जा तू झोप आता. आकांक्षा म्हणाली, आई पण हे सगळं आवरायचं आहे ना, मी तुम्हाला मदत करते आणि जाते. अहो तुम्ही व्हा पुढे, मी आलेच आईना मदत करून. आई म्हणाली, नाही हा आकांक्षा, तू जा बघू आधी झोपायला, आणि तसंही तू जर अशी जागी राहिलीस तर छकुलीच्या तब्येतीवर परिणाम होईल. जा तू, मी आवरते सगळं इथलं. आणि तसंही अंजली आहे की मदतीला माझ्या, ती करेल मदत मला. हो वहिनी, जा तू झोपायला, मी करते मदत आईला, तू झोप जा. अंजली बोलते, बरं ठीक आहे, मी जाते झोपायला. पण आई उद्या सकाळी प्लीज लवकर उठू नका, मी बघते नाश्ता पाण्याचं, तुम्ही आराम करा. आकांक्षा बोलते, बरं ठीक आहे, कर तू, पण आता तर झोप जा. आई बोलतात. तिकडे उभा राहून कंटाळलेला दिनेश आकांक्षाला बोलतो, तुमचं बोलून झालं असेल तर आपण झोपायला जायचं का मिसेस? दिनेश जांभळी देत तो आकांक्षाला विचारतो. आकांक्षा म्हणाली, हसतच बोलते, हो चला, गुड नाईट. गुड नाईट आई, गुड नाईट अंजली. दिनेश तर कधीचाच बेडरूममध्ये पोहोचलेला असतो. दोघेही एकत्रच गुड नाईट म्हणतात. आकांक्षा झोपायला गेल्यावर या दोघीजणी किचनमधलं सगळं आवरतात आणि त्या पण झोपायला त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जातात. सकाळी नेहमीप्रमाणे घरातल्या सगळ्यांची सकाळ आजही छकुलीच्या रडण्याने होते. ती खूप मोठ्या मोठ्याने रडत असते. ॲक्च्युली तिला खूप भूक लागलेली असते. त्यामुळे ती आपल्या खेळण्यातल्या खुर्चीवरून बसून आकांक्षाकडे बघून रडत असते आणि तिच्याकडे हात करत मला घे असं खुणावत असते. आणि आकांक्षा किचनमध्ये तिच्यासाठी भरडी बनवत असते.
पण ते बनवेपर्यंत मॅडमला धीर नसतो. शेवटी आकांक्षा तिला स्वतःकडे घेते आणि तिचे डोळे पुसते. रडून रडून मॅडमने काय अवतार करून घेतला असतो स्वतःचा, तेव्हा कुठे मॅडम शांत होतात. नुसतं अटेन्शन हवं असतं मॅडमला. तिच्या रडण्याच्या आवाजाने सगळे जागे होऊन खाली येतात. आजी ज्या देवघरात असतात त्याही हिच्या आवाजाने ऐकून बाहेर येऊन विचारतात, काय गं, काय झालं हिला, एवढी का रडते? आकांक्षा म्हणाली, काही नाही आजी, नेहमीचंच. आजी म्हणाली, बरं ठीक आहे, अगं तू तिला खाऊ घातलंस का? भुकेने पण रडत असतील ती. आकांक्षा म्हणाली, हो आजी, हे काय भरडी बनवतेच तिच्यासाठी. तिने गॅसवर भांड्यात उकळलेलं असलेल्या भरडीकडे बोट दाखवून सांगितलं. आजी बोलली, बरं ठीक आहे, ती भरडी झाली असेल बघ. एक काम कर, तिला माझ्याकडे दे आणि बघ जा भरडी. आकांक्षा बोलली, आजी तुम्ही राहू द्या, हे घेतील तिला. अहो हिला जरा घेता का? दिनेश आला. आजी तू बस, मी घेतो तिला. तिच्या आवाजाने झोपेतून उठून आलेला तो बोलला आणि त्याने आकांक्षाकडून छकुलीला स्वतःकडे घेतलं. तोपर्यंत आकांक्षाने भांड्यातील गरम भरडी एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवली. थोड्या वेळाने आकांक्षाने कोमट असलेली भरडी, छकुलीला थंड भरडी आवडत नाही, ती तोंडातही घेत नाही थंड भरडी, आणि फसवून जर भरली तर फू फू करून सगळी तोंडातून बाहेर काढते. जाम चोचले असतात ह्या मॅडमचे. तिला भरवायला घेतली आणि भरडीचे 2 चमचे पोटात गेल्याबरोबर ती हसायला लागली. आता बघ कशी हसते. आजी डायनिंग चेअरवर बसत बोलल्या. थोड्या वेळाने, अगं नाश्त्याला काय केलंय आज? आजींनी आकांक्षाला विचारलं. आजी उपमा बनवते. आकांक्षा कांदा मिरची आणि कढीपत्ता फोडणीला देत म्हणाली. छकुलीचं खाऊन झाल्यावर तिच्या डोळ्यावर झापड यायला लागली. पण आकांक्षाने तिला झोपू न देता पटकन तिला आंघोळ घातली. कारण मॅडमला जर झोपू दिलं असतं तर मॅडम चांगले 4 ते 5 तास झोपल्या असत्या आणि तिची आंघोळ राहिली असती. म्हणून तिने तिला पटकन आंघोळ घातली आणि झोपी घातली आणि ती झोपल्यावर ती किचनमध्ये येऊन नाश्ता बनवायला लागली. तोपर्यंत आईसुद्धा आलेल्या त्यांचं आवरून. आकांक्षा, अगं तू कशाला बनवला नाश्ता, मी बनवला असताना. मला पण मेलीला आज जरा जास्तच झोप लागली. आई तिच्यावर रागावत बोलल्या. आई असू द्या हो, काय झालं मी बनवलं तर? आकांक्षा उपमा ढवळत बोलली. आई, अंजली कुठे ग? दिनेशने डायनिंग चेअरवर बसत विचारलं. सगळे एकत्रच नाश्त्याला बसलेले, फक्त अंजली सोडून. अरे तू विसरतोयस का? आता तिच्या परीक्षा संपल्यात, त्यामुळे ती तिच्या ठरलेल्या वेळेतच उठणार. आई हसतच दिनेशला बोलली. लग्न झाल्यावर कसं होणार तिचं काय माहिती. आजी उपमा खात बोलल्या. कोणाचं लग्न लावतेय आजी तू? अंजली खाली येत बोलली. छकुलीच्या रडण्याने अंजलीला पण जाग आलेली असते, पण तिने परत एकदा झोपून घेतलं. झोपाळू प्राणी. आईने आजींना शांत राहण्याचा इशारा केला. कारण अंजलीला तिच्या लग्नाची भनक जरी लागली असती तरी तिने घर डोक्यावर घेतलं असतं. आई अंजलीला म्हणाल्या, कोणाचं नाही गं, ये तू पण बस नाश्त्याला. अंजली म्हणाली, यस, आणि ती नाश्ता करायला बसते. आजी बघून, कारण त्या आजींना आता नको हा विषय म्हणून खुणावत असतात.
अगं अंजली, मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं. बोलू का? म्हणजे तुला राग येणार नाही ना? अंजली बोलली. बोल ना आजी, तू कधीपासून माझी परमिशन मागायला लागली? आणि हो, मी उगाचच कारणाशिवाय रागवत नाही हां, ती उपमाचा घास खात बोलली. आजी बोलली, अगं ते म्हणजे अंजलीच्या आईकडे बघत विचारताना म्हणून त्यांना डोळ्यांनीच खुणावतात. ह्या सर्वात आकांक्षा वहिनी आणि दिनेश दादा बघायची भूमिका पार पाडत असतात. अगं आजी बोल ना, अंजली बोलली. आजी बोलली, तुला पाहायला मुलगा येणार आहे. त्या पटकन बोलून मोकळ्या होतात आणि सगळे अंजलीची रिॲक्शन बघत असतात. तर ती चक्क हसत असते आणि हसू आवरतच मस्त होता जोक आजीला बोलते, अंजली मी जोक करत नाहीये, आजी बोलतात. तरीही अंजली हसतच असते. मग मात्र आजी थोडं जोराने आणि मोठ्याने ओरडून बोलतात, अंजली खरंच तुला पाहायला मुलगा येणार आहे. आता मात्र अंजली फुल ब्लॅक होते की आजी खरंच बोलते आहे. अंजली सगळ्यात आधी आईकडे बघते, तेही रागाने, कारण तिने आई आणि पप्पांना आधीच सांगितलेलं असतं की मला अजून तरी काही वर्ष लग्न करायचं नाहीये. नंतर ती दादा आणि वहिनीकडे बघते की ह्या दोघांनीही मला पूर्ण कल्पना दिली नाही. तर ते दोघंही तिच्याकडे बघून काहीही माहिती नसल्यासारखं आव आणतात. नंतर ती आजीकडे बघते तर आजी तिच्याकडे कसनूस हसून बघते. आता मात्र अंजली जाम चिडते आणि जोरातच काय म्हणून ओरडते. ती इतक्या जोरात बोलते की बेडरूममध्ये शांत झोपलेली छकुलीही तिच्या आवाजाने उठून आणि रडायला लागते. आणि छकुलीच्या रडण्याचा आवाज येतो म्हणून आकांक्षा धावतच बेडरूममध्ये जाते. अगं जरा हळू, किती मोठ्याने ओरडतेस, छकुलीही तुझ्या आवाजाने उठून रडायला लागली, अंजली बोलली. तुम्हाला तिच्या रडण्याचं पडलंय आणि माझे इथे लागलीच त्याचं काय? अगं काय बोलतेस तू, जरा कळेल असं बोल की, आजी बोलतात. आजी, मला इतक्यात लग्न करायचं नाहीये, अंजली थोडं रागातच बोलते. दिनेश जेव्हा अंजली मोठ्याने काय म्हणून ओरडते तेव्हाच तो दचकतो की आता आपलं काही खरं नाही आणि हे समजून घेऊन ऑफिसला कल्टी मारतो, कारण ऑफिसला जायला त्याला उशीर होत होता आणि थोडा जरी अजून उशीर झाला असता तर त्याचा बॉस असतोच लेट मार्क लावायला बसलेला, त्यामुळे तो ऑफिसला पळतो. अगं पण का? आजी विचारतात. अगं आजी, आत्ताशी मी 11वीची परीक्षा दिलीये आणि तू माझ्या लग्न लावायला निघालीस. मला अजून पुढे खूप शिकायचं गं, जॉब करायचा आहे मला. प्लीज आजी, हे एवढं लग्न सोडून बाकी काहीही बोल, मी तुझं ऐकेन, पण लग्न नको गं, अंजली आजीला खूप पोटतिडकीने आणि विनवणीने सांगत असते. होईल का अंजली लग्नाला तयार? काय आहे तिच्या मनात? तर बघूया पुढील भागात. तर मित्रांनो, भाग कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.